आज अतिरेकी मारले, तुम्ही काय मेहरबानी केली का? तुम्ही तुमच्या ठिकाणी आज जर समजा पकडले गेले असतील तर काय त्याचा एवढा डंका वाजवायचा गरज काय?
नाव राजन विचारे, हाती अविचारांची टाळ. राजन विचारे, अतिरेकी मारले तर देशावर मेहरबानी केली की काय, अशा पद्धतीचं दरिद्री वक्तव्य आपण करताय. अहो, त्या बॉर्डरवर, पाकिस्तान बॉर्डरवर जाऊन उभे राहा. ज्या पद्धतीने सैनिक, आपली मिलिटरी स्वतःची प्राणाची बाजी लावून आपलं जे संरक्षण करतायत ना, त्यानंतर तुम्हाला कळेल ते आपल्यावर मेहरबानी करतायत का आणखी काय करतात ते. अहो, त्या काँग्रेसच्या नादी लागल्यापासून आपण शेणाचाही सुगंध घ्यायला लागलात. काँग्रेसच्या शेपटीला धरून किती दिवस जगणार आहे? ते पक्षप्रमुख काँग्रेसच्या नादी लागल्यात, खाज आली की खाजवायचं हे पण त्यांना विचारताय. तुमचे विचार त्यांच्यासारखेच झाले. किती दिवस अशा पद्धतीने वागणार आहात? दरिद्री विचाराच्या या माणसाचा निषेध देशातील सगळ्यांनी करायला पाहिजे. आपण खासदार होतात हो, 10 वर्ष खासदार होतात. लाज वाटते की तुम्हाला आम्ही मतदान केलं आणि तुम्हाला निवडून दिलं. आपली योग्यता नाही हो. देशातील सैनिकांच्या कामगिरीवरती आपण संशय घेताय आणि मेहरबानी केली की विचारताय? होय, रात्रंदिवस प्राणाची बाजी लावून काम करतात, आपल्यावर ते मेहरबानीच करतायत.